सातपुड्याच्या पर्वतरांगात अतिदुर्गम भागात yawal तालुक्यातील आंबापाणी हा आदिवासी पाडा आहे. या आदिवासी पाड्यावर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तब्बल वीस किलोमीटरची पायपीट करून त्या ठिकाणी भेट दिली आणि तेथील नागरिकांसोबत संवाद साधला. आता या आंबापाणी गावाच्या विकासासाठी त्यांनी त्रिसूत्री कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी पोहोचणारे ते जळगाव जिल्ह्याचे पहिलेच जिल्हाधिकारी ठरले आहेत. आंबापाणी तालुका yawal हा आदिवासी पाडा सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात आहे. डोंगरदऱ्यांचा रस्ता या गावात जाण्याकरिता एकमेव मार्ग म्हणजे पायवाटचा रस्ता. तेव्हा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद या ठिकाणी पायपीट करून पोहोचले. सोबत तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी देखील त्यांची साथ दिली. यासोबत एक पूर्ण पथक पायपीट करून वीस किलोमीटरचा अंतरावर असलेल्या या पाड्यावर जाऊन पोहोचले आणि या ठिकाणी नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. तेथे पोहोचल्यावर मतदार यादीतील नोंदणीविषयी त्यांनी जनजागृती केली, मतदान केंद्र पाहिले आणि त्या ठिकाणी असलेल्या सुविधा काय आहेत, काय गरज आहे याची माहिती घेतली. सदर क्षेत्र हे चोपडा विधानसभा मतदारसंघात येते आणि या ठिकाणी जिल्हा परिषदची एकमेव कच्ची शाळा आहे, त्या ठिकाणी मतदान केंद्र आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मतदारांची माहिती त्यांनी घेतली आणि मतदार यादीचे वाचन करून कोण कोण या ठिकाणी मतदार सध्या उपस्थित आहे, या गावातील मुख्य अडीअडचणी काय, या संदर्भात त्यांनी माहिती जाणून त्रिसूत्री कार्यक्रम आखला. यात आंबापाणी या गावाला महसुली गावाचा दर्जा देण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. गावाला एल जी डी कोड देण्यात यावा यासाठी देखील शासनाकडे आपण पाठपुरावा करू असे त्यांनी सांगितले. गावाचा गावठाणबाबतचा प्रस्ताव हा मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. तर दुसरं, गावातील व्यक्तींना शंभर टक्के जातीचे दाखले, जन्म प्रमाणपत्र तसेच आधार कार्ड कॅम्प घेऊन या ठिकाणी आधार नोंदणी केली जाईल याबाबत देखील त्यांनी तयारी दर्शवली. गावात गर्भवती महिला व नवजात बालके यांचे लसीकरण, आरोग्यविषयक सुविधा या ठिकाणी पुरवण्यासाठी एक विशेष शिबिर आयोजित करण्याच्या त्यांनी सूचना केल्या. तर गावात रोजगार हमी योजनेतून रस्त्याचे काम करण्यात येईल, जेणेकरून या ठिकाणी जाण्या येण्याच्या सुविधा उपलब्ध होतील, असा त्रिसूत्री कार्यक्रम जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या ठिकाणी आता जाहीर केला आहे.
आंबापाणी गावाला भेट देण्यात आली. या ठिकाणी गावामध्ये जो विकास अडचणी आहेत त्या समजून घेण्याचा मी प्रयत्न केला. या अडचणीमध्ये आपल्याला सर्वप्रथम जो आपली त्या ठिकाणी अडचण येत आहे की हे एक वन गाव आहे आणि अजून याची महसुली गावाचा दर्जा देण्यात आलेला नाही आहे. महसुली गावाचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एल जी डी कोड, जो लोकल सेल्फ गव्हर्नमेंट डायरेक्टरी अंतर्गतचा कोड आहे, ते उपलब्ध होणार आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी विकासात्मक निधी टाकायला आपल्याला सुरुवात करू शकतो.
गावठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव पण तयार करण्यात आलेला आहे आणि वन विभागची मान्यता घेऊन त्या गावठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव आपण तयार करून घेणार आहे. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने विकासात्मक निधी, रोजगार हमी योजना असतील, डी पी डी सी असतील, त्या टाकण्यासाठी मी सन्मान्य पालकमंत्री, सन्मान्य आमदार, खासदारांना मी विनंती करणार आहे. त्याबरोबर त्या ठिकाणी जातीच्या दाखल्याचा एक मोठा अडचण आहे. तो जो तो आधार काढण्यासाठी काही लोकांकडे सर्वप्रथम जन्माचा दाखला नाही. आता या अधिकार तहसीलदारांना देण्यात आलेला आहे. तो तहसीलदार यांच्या मान्यतांनी आपण जन्माचा दाखला काढणार, त्याच्यानंतर त्याच्यावर आधार कार्ड काढणार आणि स्थानिक चौकशी करून त्या ठिकाणी जातीचा दाखला देण्याचा आपण प्रयत्न करणार. जातीला जातीचा दाखला मिळाल्यानंतर आदिवासी विकास विभाग असतील, जिल्हा परिषद असतील आणि इतर विभागाचे व्यक्तिगत लाभाचे योजना त्या सर्व लोकांना आपल्याला देता येतो. काही पायाभूत अडचणी त्या ठिकाणी आपल्याला दिसून आले. त्याच्यामध्ये शाळाबाहेर विद्यार्थ्यांची अडचणी असेल, त्या ठिकाणी त्यांना आश्रमशाळामध्ये ॲडमिट करून घेणं, ज्या म्हणजे त्यांचं नाव नोंदवणं एक एक मोठा विषय आहे. त्याबरोबर आरोग्याचा विषय असेल, ज्या ठिकाणी बहुतांश महिलांचा जन्म म्हणजे बहुतेक महिला त्या ठिकाणी जो बालांना जो जन्म जन्म देतात ते त्यांच्या घरी देत आहे तो, आणि लसीकरणमध्ये पण काही कमतरता आपल्याला दिसून आला. तर ही जो पायाभूत आणि सर्वांचा जो अधिकार आहे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्या अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहे आणि काही अगदी काही दिवसात या तीनों गोष्टीवर आपण काम सुरू करून एक व्यवस्थित कृती आराखडा तयार करून टप्प्याटप्प्याने सर्व सर्व काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तेव्हा लवकरच सातपुड्याच्या या आदिवासी पाड्यावरील समस्या सुटतील असे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. yawal शहरात फैजपूर रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. फैजपूर रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.